नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, ज्या दिवसापासून आपण A plus सेटअपचा व्हिडिओ आपल्या चॅनेलवर शेअर केलेला आहे त्या दिवसापासून अगदी मला कंटिन्यू मेसेज येतात की त्या सेटअपबद्दल अजून खूप जणांचे डाऊट्स आहेत, कन्फ्युजन आहेत. मित्रांनो, दररोज अगदी त्या सेटअपबद्दलच्या मला डाऊट्सबद्दल अगदी चार ते पाच मेसेज कन्फर्म अगदी डेली टेलिग्रामवर विचारले जातात आणि खूप सारे डाऊट्स आहेत, खूप सारे प्रॉ कन्फ्युजन विचारले जातात. पण त्या सगळ्या कन्फ्युजनमध्ये दोन डाऊट्स दोन डाऊट्स जे आहेत ते अगदी कॉमन असतात, म्हणजे ते सगळ्यांना अगदी बरेच जणांना पडलेले आहे की त्या म्हणजे ते म्हणजे असे की Mitigation Block म्हणजे काय आणि तो कसा ओळखायचा आणि फेअर व्हॅल्यू गॅप म्हणजे काय आणि ती कशी ओळखायची. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला हे दोन्ही पॉईंट जे कन्फ्युजन आहेत ते अगदी स्पष्टपणे तुम्हाला स्क्रीनवर समजावून सांगणार आहे की Mitigation Block म्हणजे काय आणि फेअर व्हॅल्यू गॅप म्हणजे काय आणि ते कसे ओळखायचे. म्हणजे काय होईल, अगदी हे दोन पॉईंट्स तुमचे क्लिअर झाले ना की हा सेटअप वापरण्यासाठी तुमच्यामध्ये तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. चला तर जाऊया आपण स्क्रीनवर जास्त वेळ न घालवता आणि तिथे तुम्हाला दाखवतो Mitigation Block म्हणजे काय, तो कसा ओळखायचा आणि फेअर व्हॅल्यू गॅप म्हणजे काय आणि ती कशी ओळखायची. पण तत्पूर्वी जर तुम्ही आपल्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि आपलं जर तुम्ही टेलिग्राम चॅनेल जॉईन नसेल केलं तर टेलिग्राम चॅनेलसुद्धा जॉईन करा. मित्रांनो, जाऊया आपण स्क्रीनवर, तुम्हाला तिथे दाखवतो Mitigation Block म्हणजे काय आणि फेअर व्हॅल्यू गॅप म्हणजे काय आणि ते कशा प्रकारे ओळखायची ती. चला आपण जाऊया स्क्रीनवर. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत स्क्रीनवर आणि आता आपण बघणार आहोत की Mitigation Block आणि एफ व्ही जी म्हणजे फेअर व्हॅल्यू गॅप याचा मिनिंग काय, एक्झॅक्टली मिनिंग काय आणि तो आपण आपल्या सेटअपमध्ये कशा प्रकारे फाइंड आउट करायचा आहे. कारण काय, ह्या दोन्ही गोष्टी आपल्या सेटअपसाठी महत्त्वाच्या आहेत आणि तुम्हाला ह्याबद्दलच नेमकं कन्फ्युजन आहे की Mitigation Block म्हणजे काय आणि फेअर व्हॅल्यू गॅप म्हणजे काय. आणि हे आता सेटअपमध्ये जर तुम्हाला ओळखता आलं नाही तर मग तो सेटअप तुम्हाला यूज करता येणार नाही. तर मित्रांनो, थोडक्यात मी तुम्हाला सांगतो की Mitigation Block म्हणजे काय. मित्रांनो, Mitigation Block म्हणजे काय हे अगोदर जाणून घ्यायच्या अगोदर तुम्हाला एक मी इथे थंबनेल म्हणून दाखवतो की आपला एक व्हिडिओ आहे की ऑर्डर ब्लॉक म्हणजे काय किंवा ऑर्डर ब्लॉक आपण कसा ओळखायचा, तर तो व्हिडिओ बघा आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला अगोदरच पुढचं सांगून ठेवतो की ऑर्डर ब्लॉक जो असतो जो ऑर्डर ब्लॉक असतो, आता तुम्हाला मी दा-, इथे दाखवतो की एखादा ऑर्डर ब्लॉक आहे, समजा हा आहे एक ऑर्डर ब्लॉक आणि मार्केट वरून खाली येतं आणि त्याचा कन्सेप्ट काय आहे की ह्या ऑर्डर ब्लॉकला टॅप करून हा समजा ऑर्डर ब्लॉक ब्लॉक आहे, हा समजा ऑर्डर ब्लॉक आहे आणि ह्या ऑर्डर ब्लॉकला टॅप करून मार्केट रिव्हर्स जातो. असं एक लॉजिक आहे स्मार्ट मनी कन्सेप्टमध्ये. ओके, ठीक आहे. पण ज्या वेळेस मित्रांनो ह्या ऑर्डर ब्लॉकला टॅप करून मार्केट न जाता मार्केट काय करतो, त्या ऑर्डर ब्लॉकला ब्रेक करून खाली येतो, त्यावेळेस त्या ऑर्डर ब्लॉकचा होतो Mitigation Block. म्हणजे थोडक्यात म्हणजे काय, तर ऑर्डर ब्लॉकच असतो तो, पण त्याला रिस्पेक्ट न कर, मार्केट रिस्पेक्ट नाही करत त्याचा, त्याला ब्रेक करतो, त्यावेळेस त्या ऑर्डर ब्लॉकचा होतो Mitigation Block. आता हा एक जो इथे एम बनलेला आहे तुम्हाला इथे दाखवतो, हा जो एम बनलेला आहे त्याच्यामध्ये ही जी ग्रीन रेषा दिसते ना ती आहे ऑर्डर ब्लॉक. ज्यावेळेस मार्केट इथून वरती गेलं त्यावेळेस काय झालं, तो एक ऑर्डर ब्लॉक बनला होता. आता ज्या वेळेस मार्केटने ह्याला रिस्पेक्ट करून मार्केट रिव्हर्स न जाता मार्केटने काय केलं, मार्केटने तो ऑर्डर ब्लॉक ब्रेक करून खाली आला. ज्या वेळेस ब्रेक करून खाली आला त्यावेळेस त्या ऑर्डर ब्लॉकचा काय झाला, Mitigation Block झालेला आहे. याला म्हणतात मित्रांनो Mitigation Block. आता तुम्हाला एफ व्ही जी म्हणजे काय सांगतो, fair value gap. Fair value gap म्हणजे काय, तर ज्या वेळेस तीन कॅन्डलमध्ये, म्हणजे सपोज ही एक कॅन्डल आहे, ओके, ही एक कॅन्डल आहे आणि तुझ आणखी एक कॅन्डल आहे त्याच्यावरती, ही एक कॅन्डल आहे आणि आणखी एक कॅन्डल आहे, ह्या झाल्या तीन कॅन्डल. ज्या वेळेस पहिली कॅन्डल म्हणजे ऑर्डर ब्लॉकची पहिली कॅन्डल असते, त्याच्यानंतर दुसरी कॅन्डल सोडून आपण थर्ड कॅन्डल पकडायची आहे. म्हणजे आपल्याला द-, ह्या एफ व्ही जी फाइंड करताना फर्स्ट कॅन्डल तिचा हाय पकडायचा, सेकंड कॅन्डल सोडून द्यायची आणि थर्ड कॅन्डलचा लो पकडायचा. ह्याच्यामध्ये म्हणजे फर्स्ट कॅन्डलचा हाय आणि थर्ड कॅन्डलचा लो ह्याच्यामध्ये जर गॅप असेल तर मित्रांनो त्याला म्हणतात फेअर व्हॅल्यू गॅप. ही बघा ह्या दोन कॅन्डल कॅन्डल आहेत ना, ही फर्स्ट कॅन्डल सेकंड कॅन्डल सोडून द्यायची, त्याच्याशी आपलं काही देणं घेणं नाही, आणि थर्ड कॅन्डलचा लो, ह्याच्यामध्ये ज्यावेळेस गॅप असते त्याला म्हणतात फेअर व्हॅल्यू गॅप. आता ह्याच्यावर पण आपण एक व्हिडिओ बनवलेला आहे, तर तो तुम्ही डिटेलमध्ये जर फेअर व्हॅल्यू गॅप पाहिजे असेल तर तुम्ही बघू शकता. आता आपण बघूया आपण सेटअपमध्ये फेअर व्हॅल्यू गॅप आपण कसा यूज करायचा तो. मित्रांनो ज्या वेळेस आपला असा झुकता एम किंवा उचलता डब्ल्यू बनतो त्यावेळेस तो जो Mitigation Block असतो या मिटिगेशन ब्लॉकच्या समोर जर का फेअर व्हॅल्यू गॅप असेल तर तो सेटअप आपला परफेक्ट बनला समजायचं. आता बघूया ह्या हा जो मिटिगेशन ब्लॉक आहे हा हा ग्रीन कॅन्डल, त्याच्यासमोर आपण एक बॉक्स मारूया. मग त्याच्यासमोर आहे का बघूया फेअर व्हॅल्यू गॅप बघूया. सपोज ही ही जी डोजी दिसते तिचा लो पकडला आणि ही आहे थर्ड कॅन्डल, तिचा हाय पकडला. मित्रांनो बरोबर फेअर व्हॅल्यू गॅपने त्या मिटिगेशन ब्लॉकला ओव्हरलॅप केलेला आहे, त्याच्यामुळं हा आपला सेटअप आहे तो परफेक्ट जमतो. कुठून तरी काय पाहिजे माहिती आहे, थोडक्यात मी तुम्हाला सांगतो की फेअर मिटिगेशन ब्लॉक जो असेल त्याला मिटिगेशन ब्लॉकला कुठून तरी फेअर व्हॅल्यू गॅप इथे टच झाली पाहिजे. अगदी कणभर असले तरी चालेल, पण फेअर व्हॅल्यू गॅप टच झाली पाहिजे. मग तो इतका जबरदस्त आपला सेटअप काम करतो. बघा तुम्हाला दाखवतो की हाच मी जर पुढे ड्रॅग केला तर मित्रांनो इथून आपण एक आपण एक मस्तपैकी इथे ट्रेड घेतला होता, आपल्या टेलिग्रामला जो शेअर केला होता तो तुम्हाला सगळ्यांना माहितीच असेल. तर बघा बरोबर त्या मिटिगेशन ब्लॉकला टच करून मार्केट पुन्हा खाली कोसळलेलं आहे. म्हणजे जर तुम्ही इथे आपण ट्रेड घेतलाच होता आपण मिटिगेशन ब्लॉकच्या वरती, आणि बघा जबरदस्त असं काम करत आहे. तर थोडक्यात म्हणजे मला काय सांगायचं होतं की मिटिगेशन ब्लॉक आणि फेअर व्हॅल्यू गॅप हे दोन्ही आपल्या सेटअपमध्ये महत्त्वाचे आहेत आणि हे कसे ओळखायचे ते मी तुम्हाला थोडक्यात सांगितलेलं आहे. जर का तुम्हाला ऑर्डर ब्लॉक म्हणजे काय, म्हणजे मिटिगेशन ब्लॉक म्हणजेच ऑर्डर ब्लॉक, आणि तो जर ऑर्डर ब्लॉक म्हणजे काय जर जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही आपला प्रिव्हियस व्हिडिओ बघू शकता. तर मला मित्रांनो मला या व्हिडिओमध्ये एवढं सांगायचं होतं की मिटिगेशन ब्लॉक आणि फेअर व्हॅल्यू गॅप आपल्या सेटअप साठी कशा प्रकारे इम्पॉर्टंट आहेत त्या. आता त्याच्यामध्ये पण तुम्हाला सांगतो की एक वेळ मिटिगेशन ब्लॉकच्या वरती इथे एफ व्ही जी नसेल तरी चालेल, पण त्याच्यासमोर एफ व्ही जी असणं इम्पॉर्टंट, व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट आहे. मित्रांनो हेच तर आपल्या सेटअपचं एक सिक्रेट आहे. तर मित्रांनो हा या व्हिडिओमध्ये जे तुमचे डाऊट्स होते दोन महत्त्वाचे की मिटिगेशन ब्लॉक आणि फेअर व्हॅल्यू गॅप म्हणजे काय, हे तुमचं जास्तीत जास्त मी सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न केलेला आहे. जर का अजूनसुद्धा तुमचं कन्फ्युजन असेल तर तुम्ही नक्कीच मला कमेंटमध्ये किंवा आपल्या टेलिग्राम चॅनलवर विचारू शकता. तर मित्रांनो ह्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबणार आहोत. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत नमस्कार.